Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरात काल शेतकरी, पशुपालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी काढलेला मूकमोर्चा यशस्वीपणे पार पडला. हजारोंच्या संख्येने तरुण सहभागी झाले तरी कोणतीही घोषणाबाजी किंवा हुल्लडबाजी झाली नाही, ज्यामुळे शांतता आणि शिस्तीचे उत्कृष्ट उदाहरण प्रस्थापित झाले. श्रावण महिन्याच्या पावित्र्यामुळे सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या हिंदू भगिनींना मोर्चा सहभागी असलेल्या मुस्लिम बांधवांनी स्वयंस्फूर्तीने वाट करून दिली. या कृतीमुळे सामाजिक सलोखा आणि बंधुभावाचे सुंदर दर्शन घडले. सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाने अतिशय काटेकोरपणे बंदोबस्त ठेवला. सिव्हिल ड्रेसमधील पोलिसांनी मोर्चेकऱ्यांवर बारीक नजर ठेवत शहरात शांतता अबाधित राखली. वाहतूक शाखेच्या पोलिसांनीही बघ्याची भूमिका न घेता चोख कामगिरी बजावली, ज्यामुळे वाहतूक व्यवस्था सुरळीत राहिली. पोलीस प्रशासनाच्या या सतर्क नियोजनामुळे आणि समर्पित सेवेमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. या मूकमोर्चाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आणि शांतता राखण्यासाठी पोलीस प्रशासनाचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. हा मोर्चा सामाजिक एकता आणि शिस्तीचा आदर्श ठरला आहे.